नमस्कार, आता आम्ही निघालोय समृद्धी महामार्ग पकडून शनी शिंगणापूरसाठी आणि अतिशय सुंदर रोड आहे समृद्धी महामार्ग. तुम्ही बघू शकता, सकाळची वेळ आहे, पहाटे आम्ही रात्री तीन वाजता निघालो. आता अर्ध्या रस्त्यावरती आलो आहे. बऱ्याच ठिकाणी आम्हाला टनेल लागली, खूप मोठे टनल आहेत, सहा सहा किलोमीटरचे, बघू शकता तुम्ही. नमस्कार, मी आता पोचलो आहे शनी शिंगणापूरमध्ये आणि जेवणाची वेळ झाली आणि मी ऑफकोर्स एक चांगलं सुंदर माऊली रेस्टॉरंट जे आहे प्युअर व्हेज, मी तिथं आलो. तुम्ही बघू शकता एक सुंदर असं रेस्टॉरंट आहे आणि हा मेन रोड आहे. ह्या मेन रोडवरून आणि सुंदर असा गार्डन तरी बाहेरून दिसते. बघू आतमध्ये काय आहे, चला तर माझ्यासोबत. टा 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 खूप सुंदर. जेवणाचा टाईम झाला, बघू शकतो जेवण आहे, टीम आहे
आणि आणखी कोणती भाजी रेडी असेल ती आणा. थोडं फास्ट करा, यांना जायचं. दोन माणसं आहे ना मला.
सर्व आमची मित्रमंडळी जेवणासाठी आम्ही बसलो आहोत, तुम्ही बघू शकता.
ऑर्डर कोण दिली?
अतिशय सुंदर जेवण झालंय आणि मी आता निघतोय, कारण माझा पुढचा प्रवास जो आहे मी तुम्हाला अजून दाखवायचा आहे. आणि हॉटेलची जर रचना बघितली खूप सुंदर आहे, आतमध्ये डायनिंग टेबल्स वगैरे बघितलं, अजून आजूबाजूला जी ग्रीनरी आहे अतिशय सुंदर आहे, छान वाटलं, मनसोक्त जेवण झालं. आणि हा डिझाईन बघा, हे हा लुक बघा, सेंट्रल लुक जो आहे खूप सुंदर आहे लुक. आणि बाथरूम्स वगैरे सगळे हे आहेत. आणि नक्कीच कधी आला तर ह्या रेस्टॉरंटला नक्कीच एकदा भेट द्या. ह्या रेस्टॉरंटचं काही प्रमोशन करत नाही आहे, पण जे अनुभवलं आहे ते हे नक्की सांगायला का हरकत नाही असं मला वाटतं. बट ठीक आहे, चांगलं आहे. आणि आता माझा पुढचा प्रवास आहे शनी शिंगणापूरच्या मंदिरात जाण्याचा. शनी शिंगणापूरचं मंदिर मला वाटते अवघ्या वीस मिनिटावरती आहे. तो तुम्हाला पुढचा मी प्रवास दाखवतो. आणि हा आहे माऊली रेस्टॉरंट आणि मी जे आहे आत्ता शनी शिंगणापूर रोडवरती, तुम्ही बघू शकता सुंदर रोड पण आहे आणि वाहनांची गर्दी पण एवढी नाही आहे, पण सेफ आहे, रोड चांगला आहे. समृद्धी महामार्गावरून उतरल्यानंतर शिर्डीवरून अवघ्या एक चाळीस किलोमीटरच्या अंतरावरती हे तुम्हाला स्पॉट मिळून जाईल. संध्याकाळची वेळ, बाहेरून कसे दृश्य दिसतं बघा. संध्याकाळी मंदिराचं जे कामकाज आहे ते इतकं सुंदर आहे, इतकं भारी, मन भरून येतं हे पाहिल्यानंतर. आजूबाजूला जी लोकं आहेत, दोन नद्या आहेत, बसतात लोक, जे भक्तगण येतात त्यांना समाधान वाटण्यासाठी अतिशय सुंदर ही रचना केली. नमस्कार, मी आता चालू आहे माझ्या मित्रासोबत आतमध्ये मंदिरमध्ये. बघू शकताय तुम्ही, आता संध्याकाळची वेळ झालेली आहे आणि आमचे आदरणीय सर पुढे आहेत. तर सर इकडे या जरासं, तुम्ही दिसत नाही ऍक्च्युली यांना. हे आमचे जय शनिदेव आहे आणि मंदिरात आलोय.
जय शनिदेव.
तुम्हाला मी सगळा व्ह्यू दाखवतो आता आम्ही कसं आहे. ऍक्च्युली माझा जर पोशाख बघितला तर तुम्ही बघा, आम्ही वेळ आता मिळाला तर म्हणून आता चाललोय, पण दाखवतो तुम्हाला ऍक्च्युली का असतं काय नाही. आरती चालू आहे, तुम्ही बघू शकता आरतीची वेळ झालेली आहे संध्याकाळची.
आम्हाला शनी महाराजांची आरती संध्याकाळची मिळाली, खूप छान होतं आणि लोकही भरपूर होते, छान वाटलं. दुसऱ्या दिवशी शूटचं काम होतं सकाळी मॉर्निंगला, तेव्हाही शनी महाराजांचं दर्शन झालं. शनी महाराजांना म्हटलं चांगलं योग्य दिशा दे आणि जी काही आमच्यावरती शनी आहे ती दूर कर आणि नेहमी तुझा आशीर्वाद आमच्या पाठीशी राहो, हे मागून मग परत पुढच्या कामकाजाला सुरू केलं. त्याच्यानंतर थोडंसं एक दोन तीन मिनटाचं शूट होतं, ते करून आम्ही आमच्या परत दुसऱ्या कामासाठी निघालो. शनी महाराजांचा आशीर्वाद असाच राहो हीच प्रार्थना करून निघालो. नमस्कार, मी विनायक तुपुरवाडकर. आज आहे महाराष्ट्रातल्या Shani Shingnapur मंदिर इथल्या परिसरामध्ये आहे आणि विषय एक वेगळा आहे, ते तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करतोय की तुम्ही आजवर बँक बघितल्यात, हॉटेल्स बघितल्यात, वेगवेगळ्या ठिकाणी बघितलं, म्हणजे लंडन असेल, अमेरिका असेल, परदेशात कुठे जाऊ, पण बँक म्हटल्यानंतर टाळा लागला जातो. पण एक अशी बँक आहे जी इको बँक शनी शिंगणापूरमध्ये, इथलं बँकेला टाळा आजपर्यंत लागला नाही आहे. आणि दुसरी गोष्ट, इथल्या आतमधल्या ज्या पैसे ठेवतो त्या ठिकाणी तो लॉकर आहे तिथे पण ठेवलं नाही. म्हणजे इथल्या लोकांचं असं म्हणणं आहे की शनी महाराज इथले खूप प्रकट आहेत आणि इथे गोष्ट एक घाबरून चोरी केली जाते. गेले जुन्या वर्षापासून जी प्रथा जी आहे ती चालू आहे आणि इथली लोक घाबरतात काही गोष्टी करण्यासाठी. हॉटेल असेल, घर असेल, घरांमध्ये पण तुम्ही गेला तर की फक्त पडदा लावलेला असतो, त्याच्यानंतर चोरी होत नाही. एक ती मनामध्ये एक जी भीती जी आहे त्या भीतीपोटी हे केलं जात नाही आहे. आणि खूप वेगळी इथली एक श्रद्धा आहे शनी महाराजांची. आणि ही बँक जी आहे, ह्या बँकेला तुम्ही जर बघितलं खरोखरच टाळा लावलं नाही आहे. आजूबाजूची जी घरं आहेत रात्रभर जर तुम्ही बघितलं तर चालू असतात. आणि मी हा जो माझा जो परिसर आहे तुम्हाला मी दाखवतो, हे जे तुम्ही तिथे उभा आहे ते शनी महाराजांचं मंदिर आहे, मंदिर आहे, खूप सुंदर मंदिर आहे. तुम्ही कधी आलात तर ह्या गोष्टी तुम्हाला अनुभवायला मिळतील. नक्कीच इकडे या, एक दिवस तुम्ही व्हिजिट करा. आणि वेगवेगळी गोष्टी आहेत, जुन्या गोष्टी तुम्हाला खूप पाहायला मिळतील, शिकायला मिळतील. अशा गोष्टीचं प्रथा आहे ते तुम्ही अनुभवू शकता इथल्या. जसं मी तुम्हाला सांगितलं की ज्या हॉटेलला पण तुम्ही बघितलं तर हॉटेलमध्ये टाळा नाही आहे, तर त्याला तुम्हाला दाखवतो कसं हे हॉटेल आहे. एकाही हॉटेलच्या रूमला टाळा नाही आहे, कारण एवढी श्रद्धा आहे आणि इथे कोणतीच गोष्टीची चोरी होत नाही. हा आहे माझं हॉटेल. आणि जे तुम्हाला मी गोष्ट सांगितली, ज्या हॉटेलमध्ये मी राहिलोय त्या हॉटेलमध्ये पण तुम्ही बघितलं, हा जो पॅसेज आधी बघून घ्या किती मोठा आहे, कारण एका लाईनमध्ये जर दहा रूम आहेत, म्हणजे ह्या बाजूला दहा रूम आहेत, टोटल वीस रूम आहेत. पण त्याचे कारण असं आहे की इथं कुठलीही गोष्टीची भीती नाही आहे, कारण एक जी श्रद्धा ज्याला मानतो आपण शनी महाराजांची, त्याच्यामुळे. तर ही माझी रूम आहे, तुम्हाला दाखवतो. इथे कुठे बघा, ह्या माझ्या रूमचा नंबर आहे एकशे सतरा. आणि कुठे तुम्हाला ह्याच्यातून कुठे डोर लॉक कुठे दिसतं का बघा, मला सांगा बरं बघू, कुठे नाही. ही जी श्रद्धा आहे इथल्या देवाची ती ही खूप मोठी ही बघा, ही रूम आहे. आणि फक्त ही आतमध्ये आल्यानंतर तुम्हाला फक्त बाहेरून कडी दिसते पण आतून नाही आहे. हे बघा, ही आहे, ही कडी आहे, ही कडी, पण आतून बाहेरून जी कडी आहे ती नाही आहे, कारण इथे चोरी होत नाही असं मानलं जातं. आणि जी श्रद्धा आहे त्या श्रद्धेपोटी कोणी चोरी करत नाही, कारण भीती असते प्रत्येकाला की आपलं कसं होईल काय होईल, कारण ती हद्द तुम्ही ती सीमा पार करू शकत नाही, अशा इथल्या लोकांचं म्हणणं आहे. आणि म्हणून ही श्रद्धा आजपर्यंत अशी टिकून राहिली आहे. आणि हे हॉटेल्स, बँक असतील, ह्या अनेक बिना टाळ्याच्या आजही तशाच आहेत. त्यामुळं कसा वाटला व्हिडिओ हे तुम्ही मला नक्कीच कमेंट करून आणि शेअर करून सांगा. तुर्तास धन्यवाद. पुढच्या व्हिडिओसाठी.